हा व्हिडिओ थोडासा भावनिक आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. ही गोष्ट आहे 65 वर्षांचे दिनेश सातवे या आजोबांची. 2 वर्षापासून ते संभाजीनगरमधील कृपाळू वृद्धाश्रमात होते. दिनेश आजोबांना 2 मुलं असूनही अंत्यसंस्कारासाठी एकही मुलगा आला नाही. शेवटी कृपाळू वृद्धाश्रमाचे संचालक संतोष सुरडकर यांनी त्यांचा अंत्यसंस्कार केला. मंडळी, बाप हा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठं रत्न असतं. तोच बाप आपल्या मुलांसाठी संपूर्ण आयुष्य झिजवतो. आपल्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो स्वतःच्या इच्छा मारून आपल्या मुलांना शिकून मोठ्या नोकरीला लावतो, बाहेरच्या देशात पाठवतो. पण जेव्हा तोच बाप वयस्कर होतो, अशक्त होतो, शेवटी तेच मुलं त्यांना म्हातारपणात आधार देण्याऐवजी घराबाहेर काढतात. तरी तो बाप आपल्या मुलांवर प्रेम करत असतो. जेव्हा तो मरणाच्या दारावर उभा असतो तेव्हा तो बाप बोलत असतो, माझी मुलं येतील का? मला त्यांना एकदा बघायचं आहे. मंडळी, विशेष म्हणजे अखेरच्या क्षणापर्यंत मुलं आली का हाच प्रश्न तो बाप विचारत राहिला, पण मुले त्यांना बघायला आलीच नाही. शेवटी त्यांचा बाप त्यांच्या आठवणीत या जगाचा निरोप घेतो. पुढे तीच मुलं त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही, तर एक मुलगा असं बोलतो, मी तुम्हाला पैसे पाठवतो, तुम्ही अंत्यसंस्कार करून टाका. अशीच एक खरी घटना घडली, जी ऐकून तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. या आजोबांना 2 मुलं होती, स्वप्नील आणि सौरभ. एक मुलगा संभाजीनगर शहरातच आहे, त्याची एक कंपनी आहे, तर दुसरा मुलगा दुबईला कामाला गेला, परत आलाच नाही. या दोन्ही मुलांनी म्हातारपणात त्यांना आधार देण्याऐवजी घराबाहेर काढलं. त्यानंतर आजोबा संभाजीनगरमधील TV centre परिसरात सुरक्षा रक्षकाचं काम करू लागले. हेच काम करत असताना त्यांचे आपल्या मुलावर जीवापेक्षा जास्त प्रेम असल्यानं ते सारखा त्यांचाच विचार करत होते. शेवटी त्यांच्या विचारानं या आजोबांची मानसिक स्थिती ढासळली. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना त्यांना कोणताही आधार नसल्यानं संतोष अण्णा सुरडकर, कृपाळू वृद्धाश्रम संचालक यांना कळवलं. त्यानंतर संतोष अण्णा सुरडकर यांनी दामिनी पथकाच्या मदतीने त्यांना कृपाळू वृद्धाश्रमात आणलं गेलं. त्यानंतर दामिनी पथकाने त्यांच्या शहरातील मुलाला फोन करून वडिलांना घेऊन जाण्याचा निरोप दिला, पण त्याने येण्यास नकार दिला. त्यांचा दुसरा मुलगा दुबईला होता. शेवटी ते आजोबा या वृद्धाश्रमात राहू लागले. तिथे नव्याने तयार झालेल्या मित्रांसोबत आनंदात राहू लागले. पण वय जास्त झाल्यानं 3 महिन्यापूर्वी या आजोबांची तब्येत ढासळली. त्यांना लगेच घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांना तुमचे वडील आजारी आहे, एकदा येऊन जा असं सांगितलं, पण तरीही ती मुले त्यांना भेटायला आलीच नाही. दुबईच्या मुलाने उपचारासाठी काही पैसे पाठवले आणि त्यातून ते बरे झाले. पण 8 दिवसापूर्वी त्यांची तब्येत पुन्हा बिघडली. त्यावेळी त्यांनी आता मी काय जगत नाही, माझ्या मुलांना फोन करून बोलवा असा निरोप दिला. पुन्हा या 2 मुलांना फोन करून कळवलं, पण या दोन्ही मुलांनी पुन्हा एकदा येण्यास नकार दिला. त्यानंतर या आजोबांची तब्येत अजून खालावली, श्वास घेणंही अवघड होत होतं. तरी पण माझी मुलं आली का हाच प्रश्न ते सारखं विचारत होते.
जेव्हा ते या जगाचा निरोप घेणार तेव्हा कृपाळू वृद्धाश्रमाचे संचालक सुरडकर यांनी त्यांना शेवटचं विचारलं, तुमची शेवटची इच्छा काय आहे? त्यावर त्यांनी डोळ्यात पाणी आणून फक्त एकच प्रश्न विचारला, माझी मुलं येतील का? पण सुरडकर यांच्याकडं या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. शेवटी त्यांनी सुरडकर यांचा हातात हात धरला आणि डोळ्यात पाणी येत म्हणाले, तुम्ही माझ्यासाठी खूप केलं, आणि कायमचे डोळे मिटले. मंडळी, या आजोबांचा मृत्यू झाल्यानंतर सुरडकर यांनी दोन्ही मुलांना फोन केला, तुमचे वडील तुमच्या आठवणीत गेले, ते शेवटपर्यंत तुमची वाट बघत होते, आता तरी अंत्यसंस्कार करण्यासाठी या. तर मंडळी, दुबईच्या मुलानं वडील गेल्याची बातमी ऐकताच भावनाशून्यपणे मी पैसे पाठवतो, तुम्ही अंत्यसंस्कार करून घ्या असं सांगितलं. तर संभाजीनगरमधील मुलाला 90 ते 100 वेळा फोन केला, पण त्याने फोनच उचलला नाही. नंतर फोन उचलला आणि सांगू लागला, माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. शेवटी या आजोबांना दोन मुलं असूनही एकही मुलगा अंत्यसंस्कार करण्यासाठी आला नाही. शेवटी कृपाळू वृद्धाश्रमाचे संचालक संतोष सुरडकर आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी या आजोबांचा अंत्यसंस्कार पार पाडला. त्या दोन्ही मुलांना आपल्या बापाचं शेवटचं तोंड बघावंसं वाटलं नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मंडळी, अशी नीच मुलं जन्माला देव का घालत असेल हे देवालाच माहिती. जाता जाता एकच सांगतो, आज आपल्या आईवडिलांचा हात घट्ट धरा, कारण उद्या तेच हात कधी कायमचेच सुटतील हे सांगता येत नाही. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.